तर आपणच चाललोय पुण्यातील गणपतींचं विसर्जनासाठी.
मिरवणूक मार्ग.
तर नमस्कार मंडळी, मी सोना. तर आपणच चाललोय पुण्यातील गणपतींचं विसर्जनासाठी. तर चला तर मग पुण्यातील विसर्जन कसं असतं ते. आपण थोडं लेट चाललोय कारण प्लॅन नव्हता यायचा इकडे, तब्येत पण थोडी ठीक नव्हती, तरी पण आपण आता दुपारी आलोय. बघू आपल्याला बाप्पांचं दर्शन भेटतं का. आता आपण चाललोय अलका चौककडून लक्ष्मी रोडकडे, तिकडून मिरवणूक समोरून येत आहे. पहिल्या मानाच्या गणपतीचं म्हणजे कसबा गणपतीचं इथे मिरवणूक चाललेली आहे.
आलेल्या सर्व गणेश भक्तांचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रभाग क्रमांक 25.
हळूहळू चाला, मुखाने मोरया बोला, मुखाने मोरया बोला, मुखाने मोरया बोला, मुखाने मोरया बोला आणि पाय.
गणपती बाप्पा.
काळजी घ्या, मागे सरकून उभे राहा.
मानाचा पहिला गणपती श्री कसबा गणपती. मानाचा दुसरा गणपती तांबडी जोगेश्वरी गणपती. विसर्जनाचा पहिला मान जे 5 मानाचे गणपती आहेत पुण्यातील त्यांचा असतो, त्यामुळे इथे एका पाठीमागून एक 5 मानाचे गणपती येत आहेत. आणि याबरोबरच पावसानेही हजेरी लावली होती.
पथक आपण पुढे व्हायचं आहे. मिरवणूक मार्गामध्ये थांबू नका.
मानाचा तिसरा गणपती गुरुजी तालीम गणपती. मिरवणुकीमध्ये मोठे ठीक आहे, पण ह्या चिमुकल्यानेही खूप आनंद घेतला, तुम्ही ते पाहू शकता. तर विसर्जन मिरवणुकीमध्ये खूप असे देखावे होते आणि अनेक देखावे खूप बघण्यासारखे होते. हा एक देखावा म्हणजे अफजल खानाचा वध. मानाचा तिसरा गणपती गुरुजी तालीम गणपती. मिरवणुकीमध्ये मोठे ठीक आहे, पण ह्या चिमुकल्यानेही खूप आनंद घेतला, तुम्ही ते पाहू शकता. तर विसर्जन मिरवणुकीमध्ये खूप असे देखावे होते आणि अनेक देखावे खूप बघण्यासारखे होते. हा एक देखावा म्हणजे अफजल खानाचा वध.
मानाचा चौथा गणपती म्हणजे श्री तुळशीबाग गणपती यांचं इथे आगमन झालेलं आहे.
मागं आलो, आता पुढे येईल ना तेव्हा सगळं चेंगरा चेंगरी होईल.
लोकमान्य टिळकांनी सुरू केलेला पाचवा गणपती म्हणजे केसरीवाडा गणपती.
नाही जाऊ शकत, जागा नाही.
पुणे आणि गणपती आणि ढोल ताशे, काय फिलिंग होती ती, काय म्हणजे तिथे वाईबच पूर्ण चेंज झाल्या होत्या. पूर्ण आम्ही दुसऱ्या जगात पोहोचलो होतो. मिरवणुकीमध्ये टिपऱ्या हा जो क्षण होता ना, हा सगळ्यात भारी होता. म्हणजे तुम्ही हा आवाजचा फील घ्या. आता तर संध्याकाळ झाली आणि पुण्यातील एवढी गर्दी वाढली अलका चौकात, कारण आता दगडूशेठ बाप्पाचं आगमन होणार होतं. तरी पण ही गर्दी एवढी वाढली की पूर्ण ते आउट ऑफ कंट्रोल झाली होती.
फोटो मध्ये काढ ना एकदम फोटो.
आणि तुम्ही आता श्वास रोखून धरा, कारण आपल्या बाप्पांची, लाडक्या दगडूशेठ बाप्पांची इथे आता एंट्री झालेली आहे. आणि पूर्ण अलका चौक पूर्ण एकदम बाप्पांची अशी आतुरतेने वाट पाहत होतो, तो क्षण आला आहे. हे 10 दिवस कसे गेले समजलेच नाही आणि बाप्पांची शेवटची आरती मिळाली. बाप्पा काहीच दिवस येतात पण पूर्ण वर्षभराचा, आयुष्यभराचा आनंद देऊन जातात. हा क्षण होता असा हा आणि खूप भारी वाटलं. आणि बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असा विसर्जन सोहळा पार पडला. पुण्यात एवढी गर्दी झाली होती. नंतर आम्ही थोडंसं भूक पण लागली होती, थोडंसं खाऊन पण घेतलं.
युट्यूबला आहे ना तुम्ही? युट्यूबला आता ब्लॉग मध्ये भेळ विषय.
भले आमचे चेहरे गुलालात माखले होते, पण जो आनंद आम्ही घेतला तो आयुष्यभरासाठी होता. खूप भारी असा मोमेंट्स होते हे आणि हे क्षण जगायचे होते. बाप्पा तुम्ही पुढच्या वर्षी पण लवकर या. आणि इथे माझा मेट्रोतून माझा परतीचा प्रवास सुरू झाला.
अशा तऱ्हेने आता आपण घरी पोहोचतोय 5 मिनिटात. एवढी गर्दी भयानक.
मेट्रो स्टेशनपासून मला नेतू घ्यायला आला होता आणि आम्ही लवकर सेफली घरी पण पोहोचलो. तर तुम्हाला विसर्जन सोहळा कसा वाटला जो मी अनुभवलेला होता, आणि व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला जर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, take care, bye bye.